नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जर लोक आपल्यासोबत फक्त कामापुरते बोलत असतील किंवा वागत असतील तर त्यांच्यासोबत वागताना काही गोष्टी लक्षात घेतल्या तर आपल्याला मनशांती राहील आणि अनावश्यक अपेक्षा कमी होतील. मग चला तर जाणून घेऊया की अशा लोकांसोबत नेमके कसे वागावे. पहिली म्हणजे अशा लोकांपासून अपेक्षा कमी ठेवा. अशा लोकांकडून भावनिक आधार किंवा मैत्रीची अपेक्षा कधीही करू नका. ते आपल्याशी वागताना फक्त त्यांचं काम किंवा फायदा बघतात हे कायम लक्षात ठेवा. अपेक्षा कमी असतील तर निराशा कमी होते. दुसरी गोष्ट म्हणजे व्यावसायिक आणि स्पष्ट वागा. बोलणं साधं, थेट आणि मुद्देसूद ठेवा. फक्त त्यांच्या कामापुरतंच संवाद साधा. आपलं व्यक्तिगत जीवन, भावना किंवा गोपनीय माहिती त्यांच्यासोबत कधीही शेअर करू नका. नेहमी त्यांच्यापासून गोष्टी लपवून ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे सीमा म्हणजेच बाउंड्रीज ठेवा. ते फक्त त्यांच्या फायद्यासाठी येतात तर आपणही आपल्या सोयीप्रमाणेच उपलब्ध राहा. नेहमी तयार असणं टाळा. तुमच्यावर अनावश्यक जबाबदाऱ्या टाकू न देता मर्यादा सांगा आणि त्यांच्यापासून लांब राहा. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःला उपलब्ध कधीही दाखवू नका. ते फक्त गरज पडली की येतात, म्हणून तुम्हीही नेहमी तत्पर राहू नका. थोडा वेळ घेऊनच उत्तर द्या, जेणेकरून ते तुम्हाला सहज मिळणारे समजणार नाही. पाचवी गोष्ट म्हणजे भावना नियंत्रणात ठेवा. त्यांचा थंड आणि व्यवहारिक स्वभाव वैयक्तिक पातळीवर घेऊ नका. ते सगळ्यांशीच असे वागतात हे लक्षात ठेवा, म्हणजेच मनाला कमी लागतं. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःचं वर्तुळ मजबूत ठेवा. अशा लोकांवर भावनिक गुंतवणूक न करता खरी मैत्री आणि आधार देणाऱ्या लोकांमध्ये वेळ घाला. आपल्या ऊर्जेचं संरक्षण करा. सातवी गोष्ट म्हणजे परिस्थिती उलटी करा. जर त्यांना तुमच्याशी फक्त कामासाठी बोलायची सवय असेल तर तुम्हीही त्यांच्यासोबत तसंच वागा. म्हणजे हळूहळू त्यांना समजेल की तुम्हीही फक्त अनावश्यक तेवढंच संपर्क साधता. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, जे जसं वागतं त्याच्याशी तसंच वागा. आठवी गोष्ट म्हणजे अतिरिक्त मदत टाळा. ते फक्त कामापुरते बोलतात तर त्यांच्यासाठी अनावश्यक मेहनत कधीही घेऊ नका. नेहमी हो म्हणण्याऐवजी गरज असेल तर सध्या शक्य नाही असं नम्रपणे सांगा. नववी गोष्ट म्हणजे निरीक्षण करा, प्रतिक्रिया नको. त्यांचा उद्देश, स्वभाव आणि वागणूक नीट तपासून पहा.
लगेच भावनिक प्रतिक्रिया न देता शांतपणे उत्तर द्या. दहावी गोष्ट म्हणजे आपली किंमत ओळखा. फक्त तुम्हाला गरज असेल तेव्हाच बोलणारे लोक तुमचं खरं मूल्य जाणत नाहीत. स्वतःवर विश्वास ठेवा आणि त्यांच्याकडून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न कधीही करू नका. अकरावी गोष्ट म्हणजे हसतमुख राहा, पण अंतर ठेवा. नम्रपणे पण शांत जवळीक न दाखवता बोला. हे सॉफ्ट बट स्ट्रॉंग वर्तन त्यांना समजेल की तुम्ही सहज वापरले जाणारे व्यक्ती नाहीत. बारावी गोष्ट म्हणजे तुमच्या वेळेचं महत्त्व ठेवा. त्यांच्यासोबत वेळ फक्त तेव्हा घाला जेव्हा त्यांचा तुम्हालाही फायदा आहे. बाकी वेळ आपल्या प्रगतीवर, छंदावर आणि चांगल्या नात्यावर खर्च करा. अशा लोकांसाठी अजिबात नाही. तेरावी गोष्ट म्हणजे गॉसिप आणि पर्सनल टॉपिक शक्यतो टाळा. अशा लोकांना तुमच्या आयुष्याच्या तपशिलात रस नसतो, पण कधी कधी ते गोष्टी इतरांपर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे कामापुरतेच बोला, आपल्या पर्सनल गोष्टी शेअर करू नका. चौदावी गोष्ट म्हणजे व्यवहारात संतुलन ठेवा. ना खूपच गार ना खूपच जवळचा वागा. त्यांच्या वागणुकीप्रमाणे टोन आणि वेळ ठरवा. म्हणजे समोरचा जसा वागतो तसंच वागा. पंधरावी गोष्ट म्हणजे स्वतःचा फोकस टिकवा. त्यांच्याकडून भावनिक समाधान मिळणार नाही, म्हणून त्यांच्याकडे लक्ष देऊन आपली ऊर्जा कमी करू नका. सोळावी गोष्ट म्हणजे स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा. मनात राग साठवून ठेवू नका. त्यांचा स्वभाव असाच आहे हे स्वीकारा. राग ठेवल्याने फक्त तुमचं मन खराब होतं, समोरच्याचं नाही. सतरावी गोष्ट म्हणजे तुमचं नेटवर्क वाढवा. फक्त कामापुरते बोलणाऱ्या लोकांपेक्षा खरे आधार देणाऱ्या लोकांशी संबंध मजबूत करा. जे तुम्हाला वेळ, सल्ला आणि आधार देतात त्यांच्यात गुंतवणूक करा. अठरावी गोष्ट म्हणजे तुमच्या अटीवर बोला. जर ते नेहमी तुमच्याकडे काही मागत असतील तर कधी कधी अटी ठेवा. उदाहरणार्थ, मी हे करू शकते पण त्याच्यासाठी मला हे मिळालं पाहिजे. अशा प्रकारे अटी ठेवू शकता. एकोणीस म्हणजे हसू पण गुंतवू नका. हसून बोलणं सभ्यतेसाठी आहे, भावनिक गुंतवणुकीसाठी नाही. हे तुम्हाला हलकं आणि रिलॅक्स ठेवतं. या वीस गोष्टी तुम्हाला नक्कीच मदत करतील या अशा कामापुरत्या गोड बोलणाऱ्या लोकांशी वागण्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.